हिंदू धर्मामध्ये मकर संक्रांतीला खूप महत्त्वाचं स्थान आहे. तर मकर संक्रांतीला तिळाचं दान का केलं जातं किंवा तीळ हे मकर संक्रांतीमध्ये विशेष असे का मानले जातात किंवा मग शनिदेव आणि सूर्यदेवाची नेमकी पौराणिक कथा काय आहे याविषयीची संपूर्ण अशी माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण घेणार आहोत. मकर संक्रांतीच्या दिवशी सूर्यदेव हे मकर राशीमध्ये प्रवेश करतात, म्हणूनच या सणाला मकर संक्रांती हे नाव पाडण्यात आलेलं आहे. मकर संक्रांती ही प्रत्येक विभागानुसार वेगवेगळ्या नावाने किंवा मग वेगवेगळ्या पद्धतीने साजरी केली जाते. तर आपण महाराष्ट्रामध्ये मकर संक्रांती म्हणून या सणाला संबोधलं गेलेलं आहे. तर यामागची नेमकी पौराणिक कहाणी काय आहे हे आज आपण जाणून घेणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. तर भारतीय संस्कृतीत मकर संक्रांतीला खूप महत्त्वाचं स्थान आहे. तसेच हिंदू धर्मामध्ये सुद्धा मकर संक्रांतीला खूप महत्त्वाचं स्थान आहे आणि ही मकर संक्रांत प्रत्येक ठिकाणी म्हणजेच वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या नावाने किंवा वेगवेगळ्या पद्धतीने साजरी केली जाते. संक्रांतीमध्ये तिळाला खूप जास्त महत्त्व आहे. तर ते तीळ खाण्यामागचं नेमकं कारण काय? तर संक्रांतीमध्ये तीळ आणि गूळ खाण्याला प्राधान्य दिले जाते. या तिळाला का महत्त्व आलं हे तुम्हाला माहीत आहे का? तर यामागची नेमकी कथा काय आहे? तर एका पौराणिक आख्यायिकेनुसार शनिदेव त्यांच्या वडिलांना आवडत नसत. त्यांनी शनिदेव आणि त्यांच्या मातोश्री देवी छाया यांना स्वतःपासून विभक्त म्हणजेच वेगळे केले होते. त्या दोघांना सूर्यदेवांचा राग आला असून त्यांनी सूर्यदेवास कुष्ठरोगाचा शाप दिला होता. त्या शापामुळे सूर्यदेवांना कुष्ठरोग झाला. वडिलांना या त्रासात बघून यमराज हे सूर्यदेवाच्या दुसऱ्या पत्नीचे म्हणजेच संध्यांचे पुत्र होते. त्यांनी तपश्चर्या केली. त्या तपश्चर्येमुळेच सूर्यदेव कुष्ठरोगापासून मुक्त झाले. सूर्यदेवांना शनिदेवांचा आणि छायादेवीचा प्रचंड राग आला होता. त्यांनी त्या दोघांचे घर ही कुंभ होते, तर ही कुंभ ही शनीची रास होती. त्या घराला त्यांनी जाळून टाकलं. त्यामुळे त्या दोघांना खूप त्रास सहन करावा लागला. यमराजाला म्हणजेच शनिदेवाच्या सावत्र भावाला आणि सावत्र आईला कष्टात बघून खूपच वाईट वाटू लागले. यमराजांनी आपल्या वडिलांना समजावले की त्यामुळे सूर्यदेव शनिदेवास भेटण्यास तयार झाले.
आणि स्वतः सूर्यदेव शनिदेवाच्या घरी गेले. कुंभला पेटविल्यामुळे फक्त काळे तीळ सोडून त्यांचं संपूर्ण घर जळून खाक झालं होतं. शनिदेव ज्या घरी राहत होते म्हणजेच कुंभ ही रास शनिदेवाचे घर होते, ते पूर्णपणे जळाले होते आणि त्या घरामध्ये फक्त काळे तीळ शिल्लक होते. त्या काळ्या तिळानेच शनिदेवांनी आपल्या वडिलांची म्हणजेच सूर्यदेवाची यथोपचारे पूजा केली. त्यामुळे सूर्यदेव प्रसन्न होऊन शनिदेवांना त्यांचे दुसरे घर म्हणजेच मकर ही रास दिली. तेव्हापासूनच शनिदेवाला makar ras हे त्यांचं घर म्हणून देण्यात आलं. त्या दिवसापासून असं मानलं जातं की तिळामुळेच शनिदेवास घर आणि आनंदाची प्राप्ती झाली होती. त्या दिवसापासून मकर संक्रांतीला सूर्यदेवाची पूजा करण्याला महत्त्व प्राप्त झालं आणि त्याच दिवसापासून आपण मकर संक्रांत साजरी करतो. त्यामागचं पौराणिक कारण म्हणजेच तीळ. तिळाचे दान केल्याने सूर्य आणि शनी हे दोघेही प्रसन्न होतात, कारण ही या दोघांची खूपच आवडती गोष्ट आहे. मकर संक्रांतीला तिळाचे दान केल्याने राहू आणि शनी दोष दूर होतात. असे मानले जाते की तिळाची उत्पत्ती साक्षात भगवान विष्णूच्या शरीरातून झाली होती. त्यामुळेच या दिवशी तिळाचे महत्त्व आणखीन वाढते. सूर्यासोबत मकर संक्रांतीच्या दिवशी भगवान विष्णूची सुद्धा यामुळेच पूजा केली जाते. या कहाणीमुळे सूर्यदेव आणि शनिदेवाची मकर संक्रांती दिवशी यथोपचारे पूजा होण्यात सुरुवात झाली. तर या पूजेमध्ये सगळ्यात महत्त्वाची जी वस्तू आहे ती म्हणजेच तीळ. तीळ दान केले जातात किंवा तिळाचं तर्पण सुद्धा केलं जातं, ज्यामुळे आपल्या पितरांना याची मोक्षप्राप्ती होते. म्हणून तर्पणामध्ये सुद्धा काळ्या तिळाला खूप महत्त्व आहे. मकर संक्रांतीच्या दिवशी तिळगुळ एकमेकाला दिलं जातं आणि तिळगुळ घ्या गोड गोड बोला असं म्हटलं जातं. तीळ दान केल्यामुळे मनुष्याला प्रत्येक गोष्ट साध्य होते आणि आनंदाची, यशाची प्राप्ती होते. म्हणूनच तिळगुळ देण्याची ही प्रथा तेव्हापासून सुरुवात झाली. आणि मकर संक्रांतीच्या दिवशी सूर्यदेव आणि शनिदेवाच्या पूजेला सुद्धा विशेष असं महत्त्व आहे. मकर संक्रांतीला स्नानाला आणि दानाला विशेष असं महत्त्व आहे. या दिवशी कुठल्याही तीर्थ स्थळामध्ये जाऊन जर स्नान केलं तर संपूर्ण आपल्या पापाचा नाश होतो असं सुद्धा म्हटलं जातं. त्यामुळेच मकर संक्रांतीच्या दिवशी स्नान आणि दान जरूर केलं जातं. तर ही सूर्यदेव आणि शनिदेवाची कहाणी किंवा मग तिळाचं महत्त्व जर तुम्हाला आवडलं असेल तर अशाच नवनवीन पौराणिक माहितीसाठी आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्कीच करा. धन्यवाद.